बैलाची मैदान कुठली कुठली आहेत काय?
कुणाला वाटत नव्हतं की बाबा आज एक नंबर होईल म्हणून.
बर.
एक
गाव हिंद केसरीला ओपनला आदत असताना टक्कर दिली.
हा, मित्रमंडळींबद्दल काय सांगशील तुमचे?
फायनल मधनं आली गाडी चार टांग्याने फायनल एक नंबर तास.
होय.
ती मोठीच राहते ती.
मोठी त्यांच्यातल्या त्यांच्यात खेळतात ना, आपल्याला
हम्म. हा.
वासरा देत नाही ती.
गरिबांना बैल देत नाही ती. वास आमच्या गळ्यात पळते ती.
देत. हम्म.
बैलांना गुलाल करून दिला की वासरू चर्चेत आलं की पायरा
परत
लगेच दुसरा बैल बघतो.
फोडते लगेच दुसरा
होय, म्हणजे सोडून देते.
आणि वासरू जी पळल ती वासरू लगेच माग.
हं.
चर्चेत येत असं विषय.
होय, लोक म्हणजे तुमच्या फायदा करून वर जाते आणि
हा,
हा,
नंतर तुम्हाला हे करतात का?
परत आम्हाला हा
माग बघित नाही ती.
हा,
हा
हा, बरोबर.
मागपासून आपण वर आलोय बाबा, त्याला विसरलं नाही पाहिजे, कारण की त्यानेच नाव केलं ना तुमचं
हा विषय.
हा.
हा.
शेवट. कारण की नमस्कार भाऊ, तुझं नाव सांग की.
नमस्कार. नाव प्रथमेश शिंदे, दकटवाडी.
कुठलं गाव?
हो,
नियोजन कुणाबरोबर बैलाचं आपल्या?
माझी घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी.
हो, छोटा शंकर, तो मोठा शंकर.
काय बैलाचं नाव?
हो,
कधीपासून तू ह्या क्षेत्रात आहेस काय?
एक सातवी आठवी पासून.
कसं काय म्हणजे एवढं लहान असले आवड?
नाद बैलांमुळं, त्या बैलामुळं नाद.
होय, ते म्हणजे पहिल्यांदा होता का?
हो हो, पहिल्यांदा.
त्यानंतर मग ह्यो.
हो हो.
किती वर्षाचा बैल आहे काय?
आहे की एक तीन वर्षाचा.
एखादी पळतोय काय?
दोन्ही खांदे.
आजचं मैदान कसं वाटलं काय?
मैदान आहे चांगला आहे.
सगळ्यात म्हणतात भारतातलं मोठं मैदान आहे म्हणून.
हो, मोठं मैदान आहे.
फक्त एवढीच इच्छा आहे की सगळ्यांची लवकर व्हावं आपलं अंधाराच्या आधी
हो, अंधाराच्या आधी फायनल वगैरे हो, गट वगैरे सगळं.
झालं पाहिजे.
हा,
बैलाची मैदान कुठली कुठली आहेत काय?
बैलाला जाईल तिथं, जाईल जाईल त्या मैदानात गट पास आहे. सेमीला वासर बैल पुरतच नाही ते सेमीला.
हम्म हम्म. होय, मग जाईल तिथं गटपास.
रेकॉर्ड गट पासच आहे. गटाला अजून कुठं मारच नाही खाल्ला.
होय, असं जर तुला विचारलं की बाबा बैलाचं एक अविस्मरणीय मैदान कुठलं तरी तुला सांगायचं म्हटलं तर काय विषय झाला म्हणजे तिथं काय?
हो, देगावचं, देगावचं नाव म्हणजे पहिल्यांदा बाबांच्या नावा गाडी नोंदवलेली.
हा,
म्हणजे कुणाला वाटत नव्हतं की बाबा आज एक नंबर होईल म्हणून.
बर.
एच एफ लेक्स होती तिथं बक्षीस, तिथं बैलांना करून धावलं, तिथे एक नंबर केला बैलानं.
हा, होती. होय, ती म्हणजे तुमच्या आठवणीत राहिल्यासारखं की बाबा कोणाला वाटतच नव्हतं की पहिला पहिला.
आठवणीतलं मैदान. हो, वाटत नव्हतं राहील म्हणून. हो, आणि एक नंबर होईल म्हणून तिथं बैलाने एक नंबर करून धावला.
आता इथं तुझं नाव काय? तू कसं काय या क्षेत्रात?
नाही, मी पहिला मुंबईला होतो आणि ती तो बैल आमचा पहिला घरचा विकत घेतलेला.
हा हा, होय
हम्म, त्याच्यानंतर मग ह्यो आणला. एकाच एकाच गायचे दोन्ही, तीन चार वासर आहेत आता.
होय, हा हा हा,
सक्क बाबा इथं सगळे चार
बैलामुळे आम्हाला नाद लागला.
होय,
चार पण पळते.
पेडगाव हिंद केसरीला ओपनला आदत असताना टक्कर दिली मोठ्या गाडीने.
हा, होय,
सहाव्या गटात ओपन एक बिक्क सगळ्या गाड्या होत्या त्यात.
हा
त्यात का सगळ्या
त्यानंतर जरा लंपी त्याच्यात गावल्यामुळे जरा पैरायला प्रॉब्लेम आला.
हा हा हा, थोडासा ही झाला नाहीतर त्याच्या.
तेव्हापासून तीन मैदान काढला, तिन्ही पण मैदानात गट पास
होय, म्हणजे चांगला चालतोय बैल म्हणायचं.
तो बैल दुई खांदी बाहेर पळतो तो मागचा.
तो मागचा का? किती जण आलाय काय?
आहे. एक सात आठ जण आहे
सात आठ. तर मंडळींबद्दल काय सांगशील तुमचे कसं सहकार्य, प्रेम?
मित्रमंडळी. हा, बॅ बॅड लक चालू असलो तरी संगत असते सगळी, आणि बैलात का चांगला असलो तरी सगळी संगत असते ती मैत्री.
हा, त्यालाच म्हणायचं मैत्री.
हो, पोर हालत नाही ती बैलापासून, काही झालं तरी.
चांगलं. हा, तेच की, चांगलं झालं तर कोण पण असते तो, पण वाईट.
कोण पण असतं, पण वाईट काळात पण ही सगळी पोर असते ती, काही अडचण नाही.
होय. चालते, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
बैलाची आणि मालकांची थोडीशी माहिती घेणार आहोत आपण. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुझं नाव?
ओंकार मोरे, कासार शिरंबे.
कुठलं गाव? कधून कुणावर होतं काय?
नियोजन लिमचं वासरू होतं.
आपला बैल किती वर्षाचा आहे काय?
बैल चार वर्षाचा आहे.
चार वर्षाचा आहे. कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी, काय अडचण नाही?
दोन्ही नाही.
दोन्ही खांदी पाहिजे.
होय. आतापर्यंत मैदान कुठली कुठली मारल्यात काय सांगशील?
मैदान भरपूर मारले.
पाच दिवस पळाला, फायनल
सलग पाच दिवस. होय.
हो.
सीझनमध्ये पंचावन्न त्रेपन्न फायनल, दोन नंबर, तीन नंबर, कमीत कमी आठ नऊ फायनल आहे.
होय. होय. एखादं जर तुम्हाला अविस्मरणीय मैदान सांगायचं म्हटलं तुमच्या बैलाच, कुठलं काय घडलं होतं तिथं असं की बाबा तुमच्या ते लक्षात राहिलं सगळ्या मैदानापैकी?
अजून चार चार टांग्याने गाडी मारली होती.
बर.
गाडी बाहेर नव्हती ना.
सेमीला बी कडनं, फायनलला मधनं आली गाडी, चार टांग्याने फायनल एक नंबर करा.
हा. होय.
गाडी बाहेर
त्यामुळं हा
हम्म मध्ये कडनं सेमी गट काढला, सेमी मधनं फायनल कडनं कडनं एक नंबर केला.
हा हा. होय. आज कुठल्या गटाला होते?
परत इस्लामपुरात एक नंबर अरे
हा, सोळाव्या गटात होती.
हा.
बैलाचा काय विषय नाही.
गाडीचा विषयच नाही.
होय ना.
दोन्ही खांदे आपलं फिट आहे.
फिट.
हम्म.
वासर बिसर आपलं समोर.
होय.
आदतला लय बैल पळतो.
आपण बराच
आदतला पोहतोय का?
आदतला हा
आदतला बैल स्पीड लावतो, म्हणजे वासरं
होय.
लय म्हणजे घेऊनच जातो,
गाड्यात घेऊन अंगावर घेऊन आपले वासरं पळतो, म्हणजे काय टेन्शन नाही,
हा हा
खेळी घेऊन पळतो.
हा हा.
असं की वासराला ताप देत नाही पाकच,
ताप देत नाही, काय नाही काय.
काय नाही आपलं सरळ दुरीत.
हा.
हे विषयच नाही.
होय.
कसा बी उभा राहतो खाली, मान खाली घालू किंवा मागं पुढं घेऊनच येणार.
हा हा.
कडं पाहतोय, जो बाजू निकाल रेषा सपत नाही तो पाहतो ते सगळा चालणार, विषयच नाही.
होय. तोपर्यंत वाटते. किती जण आलाय काय?
स सात आठ जण आहे.
सात आठ जण.
हम्म.
दरवेळेला ही असतात आपली घरातलीच की आपले मित्रमंडळी सगळे?
असते ती असते हा, घरातलीच आहे सगळे.
घरातलीच. ड्रायव्हर कोण असतोय?
ड्रायव्हर तीन असते ड्रायव्हर बाहेर येते.
होय. बाहेर ते.
म्हणजे जी नाही जे वासरावाले ती वासरावाले ड्रायव्हर बसवते.
हा हा
असं नाही की आमचा ह्यालाच बैल पळायला पाहिजे, कुठलाही ड्रायव्हर चालतो चालतो चालतो.
हा हा. चालतंय का? तुम्ही ह्या क्षेत्रात कधीपासून आलाय म्हणजे काय?
तीन वर्ष झाली, दोन वर्ष तरी सुकळी झाली.
होय. तू कधीपासून आलायस या क्षेत्रात?
मी या क्षेत्रात तरी एक चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्ष.
हा.
काय अनुभव सांगशील आता दरवेळेला मैदानात येताय तुम्ही, कसं म्हणजे कोणाचं कसं सहकार्य असते काय?
म्हणजे आपल्या सर्वसामान्य माणसांचं सहकार्य असतं या, पण
ये की हा हा.
पहिल्याचा प्रॉब्लेम लय होतो.
पहिल्याच प्रॉब्लेम येते ती किंवा
हम्म
मोठी ती मोठीच राहते ती,
मोठी त्यांच्यातल्या त्यांच्यात खेळतात ना, आपल्याला
हम्म हम्म. हा.
वासरा देत नाही ती,
गरिबांना बैल देत नाही ती वस्त्र,
देत नाही.
आदतवाली असो किंवा कोण असो
किंवा आम्ही कोणतं उजेडात आणलेलं ती परत ना आम्ही म्हणलं की परत ती म्हणते ती ह्यानं नियोजन केलंय त्यानं,
दुसऱ्यांच्या पण. हम्म
हा हा
मग त्यांच्यावर पळते ती, बैलाला वस्त्र देत नाहीत ना.
हा.
पहिल्यांदा आमच्या गळ्यात पळते ती,
असा विषय होतो.
हम्म.
मग बैलानं गुलाल करून दिला की वस्त्र चर्चेत आलं की पायरा
परत.
लगेच दुसरा बैल बघते.
फोडते लगेच दुसरा.
होय, म्हणजे सोडून देते.
हा,
आणि मोठी माणसं मागे
हा,
मोठी
लागते त्यांच्या.
बरोबर.
त्यांच्या माग, कारण की बैल आमच्या भागात चर्चेत आहे ना बैल, आमच्या कराड भागात
हा हा हा.
हम्म
होय.
असा सांगली इकडं कासेगाव ही बैल चर्चेत आहे,
हम्म
बरोबर.
त्याच्यामुळे ती तो भाग आमच्या तिथलं वासरू जर बैलाच्या गळ्यात पळालं बैल
कुणाची बाई वासरू जी पळल ती वासरू लगेच माग
हं.
चर्चेत येत,
उजेडात आहे.
होय.
असा विषय आहे.
मागणीला बी म्हणा.
मागणीला किंवा असं मग तर म्हणलं की बैल लगेच ओळखते,
लगेच उजेडात.
होय.
कासाच्या मूत्र म्हणलं की सगळे.
लगेच चर्चेत येतील बैल.
लगेच का?
पण लोक म्हणजे तुमच्या फायदा करून वर जाते आणि
हा,
हा,
नंतर तुम्हाला हे करतात
कोणी
परत आम्हाला हा
का?
विचारत नाहीत आम्हाला.
माग बघित नाहीत.
माग बघत नाही.
हा, माग बघत नाही बाबा, आपल्या
असा विषय झाला की हा
हा
कुणापासून आपण वर आलोय बाबा, त्याला विसरलं नाही पाहिजे, कारण
बरोबर.
त्याला कोणी विचारत
की त्यानंच नाव केलं ना तुमचं
हा,
हा
शेवट, कारण की तुम्ही उजेडात नव्हता, अंधारात होता.
अशी लय आहे ती बाकी मी सांगण्यासारखी आहे.
हा, तसं झालं नाही पाहिजे ना, पण
हा
हा.
तसे.
एवढंच.
माणूस की बाबा माणसागत तुम्ही हे केलं पाहिजे.
हा, तोच विषय.